आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सात ब मधून संतोष जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी पंधरा नोव्हेंबर शनिवार नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक सात ब मधून संतोष बाबूराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांनी शहरात गेली अनेक वर्ष सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसरपणे भाग घेऊन लोकांच्या समस्या कोणत्याही पातळीवर जाऊन सोडवल्या आहेत. एक कणखर नेतृत्व म्हणून त्यांची शहरात ओळख निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक सातमध्ये त्यांच्या तोडीचा उमेदवार नसल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक सातमधील नागरिकांचे स्पष्ट मत आहे की प्रभागाच्या विकासासाठी झटणारा, धाडसी आणि काम करणारा कार्यकर्ता म्हणून संतोष जाधव यांचे नाव आघाडीवर आहे. तसेच प्रभागातील विकास कामावर जोर देणार असल्याचे मत यावेळी संतोष जाधव यांनी व्यक्त केलं. त्यामुळे प्रभाग क्रमांक सातमधील नागरिकांनी त्यांना खुलेआम पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच ठरला आहे, असे नागरिकांचे स्पष्ट मत आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.